मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. महाराष्ट्रामध्ये 2024ला लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं यश मिळालं. मात्र महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीमध्ये खूप मोठा गोंधळ. बघूया काय घडलंय नेमकं. अमित शहांच्या रायगड दौऱ्याचा शेकडो शिवभक्तांना फटका, 2 तास कोंडले, पाण्याअभावी प्रचंड हाल, बोहळ येऊन अनेक जण कोसळल्याची माहिती. एसटीच्या पगारावरून महायुती टक्कर, अजित पवार सरनाईकांमध्ये जुंपली. अखेर महायुतीमध्ये वादंग निर्माण होण्यास एसटी ठरली कारणीभूत. तेव्हा शेणाचे गोळे आता सेन्सॉरची कात्री. फुले चित्रपटावरून नव्या वादाचा महाराष्ट्रात नवीन ट्रेलर सुरू. महाराष्ट्रातील बकऱ्याच्या कानात दिल्लीत कुणीतरी सांगितलंय की फार शहाणपणा केला तर मान उडवेल, संजय राऊत यांचं ट्विट चर्चेमध्ये. आज केलंय संजय राऊतांनी नवीन ट्विट. कांद्याला भाव मिळाला की शेतकरी कांदाच लावतात आणि भाव पडतात. माणिकराव कोकाटे पुन्हा घसरले. कृषी मंत्र्यांनी आपले ब्रह्मज्ञान केंद्र सरकारला द्यावे, रोहित पवारांची माणिकराव कोकाट्यावरती टीका. 48 तासात पाणी प्रश्न सोडवा, अन्यथा सर्व वॉर्ड ऑफिसवरती शिवसेनेचे जोरदार आंदोलन, आदित्य ठाकरे यांचा इशारा. महाराष्ट्रात वातावरण. पीक विम्यातून कंपन्यांना 11,000 कोटींचा नफा, शेतकरी कंगाल, कंपन्या मालामाल. देशभरामध्ये 50,000 कोटींचा नफा झाल्याने शेतकऱ्यांना कर्जमाफीची शेतकऱ्यांची मागणी. योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी अनिवार्य, 15 एप्रिल पासून होणार अंमलबजावणी. शेतकरी ओळखपत्र क्रमांक ॲग्रीस्टॉकला जोडणार असल्याची माहिती. मुंबईकरांचा प्रवास होणार स्मार्ट, तिकिटासाठीची रांग टळणार, लॉन्च होणार मुंबई एक कार्ड, संपूर्ण रेल्वेसह बसेस वरती एकच तिकीट येणार. नरेंद्र मोदी हे विष्णूचे अवतार आहेत का? तिकडे ट्रम्प भारताला धुधू धुतोय आणि हे विष्णूचे अवतार गप्प आहेत. या देवाने ट्रम्प यांच्यावर सुदर्शन चक्र सोडायला हवे, संजय राऊतांची टीका. महायुतीत पुन्हा निधीवरून नाराजी, एसटी महामंडळ अपुऱ्या निधीवरून प्रताप सरनाईकही चिडले, आम्ही भीक मागत नाही, दिला महायुतीला टोला. त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर, 2026 मध्ये ध्वजारोहण, 27 मध्ये शाही स्नान, 28 ला सांगता होणार असल्याची माहिती आली समोर.
राज्यातील सर्व मोजण्या निकाली काढा, महसूल मंत्री बावनकुळे यांचे आदेश. आतापर्यंत 75% मोजणी प्रकरणे निकाली. यंदा शाळेच्या पहिल्याच दिवशी दोन्ही गणवेश मिळणार, विद्यार्थ्यांना वाट पाहण्याची आवश्यकता नाही. केंद्र आणि राज्यातील तब्बल 248 कोटींची तरतूद जाहीर. शिवसेना फोडायची हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, खासदार संजय राऊत यांची भाजपवरती जहरी टीका. भाजप दुसऱ्या लोकांनी हायजॅक केल्याची देखील केली सर्वात मोठं वक्तव्य केलंय. मुंबईत मालमत्ता कर वाढणार, 12 ते 13% वाढीचा प्रस्ताव, 22,000 कोटींची थकबाकी, मात्र मुंबईकरांना हा भुर्दंड नको, उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांची एकत्र मागणी. लाखो भाविकांनी ज्योतिबा डोंगर फुलला, आज यात्रेचा मुख्य दिवस, मानाच्या सासन काट्यात दाखल, प्रचंड लाखोंचा भाविक या ठिकाणी जमल्याची माहिती. प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातून जामिनावरती सुटका, कडेकोट पोलीस बंदोबस्तात हलविले, विमानाने मुंबईला रवाना, खासगी वाहनातून कारागृहातून काढले बाहेर. थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली स्त्रियांची पहिली शाळा, महात्मा फुले यांनी केले अनुकरण, खासदार उदयनराजेंच्या विधानावरून वादंग, महात्मा फुले यांचे महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न दुर्दैवी असल्याची ससर यांची माहिती. मुंबईप्रमाणे इतर शहरांवरही हल्ल्याचा होता राणाचा कट, एनआयएचा युक्तिवाद, 18 दिवसांची मिळाली कोठडी, मुंबई पोलिसांना राणाचा अटक करून मिळवले मोठं यश. तटकरेंच्या घरी अमित शहांची डिप्लोमसी, रायगडच्या पालकमंत्रीपदावरून मिंध्यांचा भाजपला फुसका दम, म्हणे गोगावलेंना डावले तर उठाव होईल, सामनाची एकनाथ शिंदे यांची शिवसेनेवरती जहरी टीका. भाजप RSS दलित बहुजनांचा इतिहास दाबते, राहुल गांधी यांचा मोदीवरती तो घणाघात, रोजगार प्रोत्साहन योजना आणखी एक जुमला आहे का, राहुल गांधीची टीका. एसटी कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा 7 तारखेला होणार, उपमुख्यमंत्री शिंदेच्या मध्यस्थीमुळे पगारासाठी 120 कोटी रुपयांचा निधी अखेर मिळाला, प्रताप सरनाईकांची माहिती. राणाला 18 दिवसांची एनआयए कोठडी, दर 24 तासांनी वैद्यकीय तपासणी करण्याचे न्यायाधीशांचे आहेत आदेश, पायात आणि कमरेला साखळदंड बांधण्याची दिली आहेत परवानगी. लाडक्या बहिणींना घरबसल्या पैसे, एसटी कर्मचाऱ्यांवरती अन्याय का? सरकारच्या आळागोंदीवरती एसटी कर्मचारी अधिकाऱ्यांचा तीव्र असा संताप, पगारात सोयरा म्हणून अधिकारी संतापले. Evm hack करता येतं, निकालही फिरवता येतो, अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या हाती पुरावे, तुलसी गब्बार्ड यांचा खळबळजनक दावा, बॅलेट पेपर निवडणुका घ्या, केली महत्वाची मोठी मागणी. महाराष्ट्रात काय होणार याकडे लक्ष.
राज्यात 91,68,000 शेतकऱ्यांना ओळखपत्र क्रमांक ॲग्रिस्टेक योजनेतून जमीन आधारशी जोडणार. विभागनिहाय शेतकरी आकडेवारी जाहीर. महाराष्ट्रात सर्वाधिक होणार ID card. Eknath शिंदेमुळे मुंबईकरांवरती मोठं पाणी संकट आल्याची खारपाणी गाळण प्रकल्प रद्द केला. आदित्य ठाकरेंची एकनाथ शिंदेवरती टीका. मुंबईच्या पाणीबाणीवर काय उपाययोजना करणार? ठाकरे संतापले. वाचाळ मंत्र्यांना अजित पवारांचा सज्जड दम. एकदा दोनदा चूक झाली तर समजावून घेऊ, तिसऱ्या वेळी मात्र मंत्रिपद काढून घेणार. पक्षाचे शिष्टमंडळ शहा यांना भेटणार असल्याची अजित पवारांची मोठी अपडेट. छत्रपती शिवरायांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका, महाराजांकडून देश आणि जग प्रेरणा घेत आहे. अमित शहा यांची रायगडावरून सर्वात मोठी अपडेट. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक राज्यपाल भवनात करा. एखाद्या राज्यपालाला राहायला किती जागा लागते? 48 एकर थोडी जागा नाही लागत. उदयनराजे भोसले यांचा सरकारला थेट सवाल. आता स्मारक होणार का याकडे आहे लक्ष. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या महत्वाचा मुद्दा समोर येतोय, ते म्हणजे EVM hack करता येतं का? अमेरिकेच्या एका व्यक्तीने खळबळजनक वक्तव्य करून EVM hack करता येतं, त्यामुळे महाराष्ट्रातील देशातील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवरती घ्या अशी माहिती दिली आहे असून त्या EVM hack करून दाखवता अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह देशभरातील निवडणुका पुन्हा होणार का याकडे लक्ष लागलं असतानाच मात्र EVM hack होते का हा मोठा प्रश्न सध्या तरी आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीवेळी महाराष्ट्रामध्ये EVM hack झाल्याची धक्कादायक माहिती असेल का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.